18व्या लोकसभेत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून संसदेत निवडून कोण जाणार याची उत्सुकता निश्चितच मतदारसंघात आहे आणि याला कारणही आहे. अजून स्वतःच्या उमेदवारीबद्दल एक अवाक्षर न उच्चारणाऱ्या आमदार निलेश लंके यांच्या गूढ भूमिकेमुळे. एखाद्या दाक्षिणात्य चित्रपटातील कथित नायक लीलया 50-100 गुंडांना एक हाती लोळवतो आणि प्रेक्षकही भारावून टाळ्यांचा कडकडाट करतात. असेच काही चित्र संभाव्य उमेदवारांच्या रांगेतील नेत्यांचे असल्याचं चित्र निर्माण केलं जात आहे. मात्र चित्रपट आणि वास्तव यात फरक एवढाच असतो की चित्रपटातील कथित हिरो रिटेक घेत, डुप्लिकेटचा वापर करत, कम्प्युटर इफेक्ट्स, साऊंड इफेक्ट्स, रंगमंच समजून स्वतःला सादर करत वास्तवात नसलेली प्रतिमा निर्माण करण्याचे काम करतो. राजकारणात आणि विशेष करून निवडणुकींच्या धामधुमीत असे अनेक कथित हिरो आपण पाहत आलेलो आहोत. मात्र प्रत्यक्षात जनमानसाचा नेता या अर्थाने हिरो हा कुठल्याही पद्धतीने डुप्लिकेट न वाटणारा, प्राप्त परिस्थितीत जे काम करतो ते शाश्वत असते. मुख्य म्हणजे जे साक्षात समोर उभे असते. या कामांना तुम्ही चमत्कार म्हणण्यापेक्षा साक्षात घेऊ शकणारी अनुभूती म्हणजे अधिक ठीक असेल, कारण ही कामे समोर प्रत्यक्षात समोर उभी टाकलेली असतात. अहमदनगर दक्षिणेतून खासदार म्हणून केवळ 5 वर्षात केंद्र सरकारकडून आणलेला हजारो कोटींचा निधी आणि या निधीचा केवळ जनतेच्या सोयी सुविधांसाठी 100% केलेला वापर म्हणूनच की काय, जी कामे 20 ते 25 वर्ष केवळ आश्वासनाच्या भोवतीच फिरत राहिली, ती पूर्ण करण्याची किमया खासदार सुजय विखे यांनी केल्याचं नागरिक स्वतःहून सांगत आहे. आणि त्यामुळेच जनमानसाचा कानोसा कुठेही घेतला तरी नागरिक एकच सांगतात, आपल्याला लोकप्रतिनिधी पुन्हा एकदा सुजय विखेच हवा, कारण विकासाचा बॅकलॉग मोठा आहे आणि तो विद्यमान खासदार सुजय विखेच कमी करू शकतात. आणि जर हा विश्वास सामान्य जनतेचा असेल तर हीच सुजय विखे यांच्या दुसऱ्या टर्मच्या विजयाची नांदी म्हणावी लागेल.